नमस्कार, संचित TV न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत खरसुंडीच्या बैल बाजारामध्ये. इथली आज यात्रा भरलेली आहे. या यात्रेमध्ये अनेक प्रकारचे वेगवेगळे खिलार बैल आलेले आहेत. वेगवेगळ्या महाराष्ट्रातून, वेगवेगळ्या कानाकोपऱ्यातून इथं शेतकरी वर्ग आपल्या बैलांना घेऊन आलेला आहे. धनगरी खिलार, कोसा खिलार, देशी खिलार अशा वेगवेगळ्या प्रकारच्या जाती आहेत, त्यांच्या वेगवेगळ्या किमती आहेत, त्यांच्या वेगवेगळ्या क्वालिटी आहेत. तर आज यातल्या शेतकरी वर्गाकडून आणि व्यापारी वर्गाकडून जाणून घेऊया इथल्या बैलांच्या बद्दल माहिती. चला. नमस्कार दादा, कुठून आला?
वाडा, राजगुरुनगर, पुणे.
पुणे. बरं बरं, काय काय घेऊन आलाय आज इथं?
काय नाही, बैल खरेदी करायला.
खरेदी करायला आलाय. म्हणजे तुम्ही व्यापारी की शेतकरी?
शेतकरी.
शेतकरी. बरं बरं, कुठल्या पद्धतीची अजूनपर्यंत खरेदी झाली का नाही?
झाले ना, मैसुरी झाले, खिलारी झाली,
हां हां, कोणते कोणते खिलारी?
पंढरपूरवरून.
अच्छा, मग हे कोणता आहे?
हे ना गावरान मोरा.
गावरान जात मोरा मोरा.
हां.
मोरा जातीचा आहे. बरं, काय ह्याची गुणवत्ता आहे?
मग हे आता काय दावणी पळायसाठीच घेतलाय.
पाळायसाठी घेतला आहे, शर्यतीसाठी घेतलेला आहे.
शर्यतीसाठी.
बरं बरं, आणि दुसरा घेतलेला?
दुसरा
ते सगळ्या शर्यतीसाठीच गेले.
सगळ्या शर्यतीसाठी.
प्रत्येकाचा अलग अलग आहे.
मग हे पुढे जाऊन शेती कामाला वापरणार की नाही काय?
जरा मोठे झाले ना का मग जर शर्यतीतून जर कमी झाला तर मग तो हा बैल याला शेती कामाला चालू राहणार, शेती कामासाठी चालू.
हां हां हां, शेती कामासाठी चालू राहणार. बरं, मग आता ह्याची काय गुणवत्ता बघून तुम्ही घेतलाय?
आता याचे पायी बघा काळे नक्की, याचे हे बांधा हे बावरा इथे असा नाही लागत आम्हाला, म्हणजे असा असा लागतो हा रनिंगसाठी खास.
हां, बर बर, हां, बर. मग रनिंगसाठी त्याचं जे बट्टा म्हणतात त्याचा काय फरक पडतो का?
तसं काय नाही, असं प्रत्येकाला असं बट्टा असतो किंवा नसतो, काही काही तसं काही
हां, बट्ट्याचा काय फरक पडत नाही रनिंगसाठी वगैरे?
फक्त रनिंगचे जे कसे याचा शर्यती हा लांब लचक आला, याचे हे हे आपण हे म्हणतो हे कमी पाहिजे, हे असे म्हणजे माणूस हे पारखून घेतो.
शर्यतीसाठी काय फरक पडत नाही? हां, कंबळ कमी पाहिजे. बर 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 बर. हे कोणत्या जातीचा आहे?
हा गावरान मोरा, हा खिलारी ना, खिलारी हा इकडे सफेद आहे ना, ते खिलारी.
गावरानी मोरा जातीचा आहे. खिलारी नाही? हा, खिलारी नाही. अच्छा, ते खिलारी जातीचं. बर बर बर.
हे खास शर्यतीसाठी.
हां हां, काय किंमत आहे याची?
याचे आता आम्ही 25,000 रुपयाला खरेदी केली.
खरेदी घेतली.
हा
बर बर बर. आणि हे आता किती महिन्याचा आहे?
साधारण 8 महिन्याचं राहील, 8 ते 9 महिन्याचं.
8 महिन्याचा आहे. बर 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 बर. तर मंडळी बघू शकता आपण अशा पद्धतीने हा मुर्रा जातीचा आहे. अजून आपण बघूया यांच्याकडे यांनी जे दुसरा घेतलेला आहे खिलार. चला, किती महिन्याचा आहे हे?
हे 7 महिन्याचं.
7 महिन्याचा आहे.
हां,
बरं, कितीला घेतला?
हा 25,000ला.
म्हणजे कुठली जात याची?
हा पंढरपूर आहे.
पंढरपुरी. बरं बरं. मग ह्याचं काय काम करणार? म्हणजे शर्यतीसाठीच लावणार सगळे.
हे शर्यतीसाठी,
मग शर्यती संपल्यानंतर पुन्हा शेती कामात का परत विकून टाकणार?
शेती काम नाही ना, विकायचं नाही. आता हे जर चांगलं लागलं ना तर शेती कामासाठी बी वापरू.
हां हां, बरं बरं बरं. आता हे किती महिन्याचं आहे?
6-7 महिन्याचं.
6-7 महिन्याचं आहे. ही कधीपर्यंत मग आता तुम्ही नेल्या नेल्या शर्यतीला लावणार ह्याला?
नाही नाही नाही, जरा त्याचं पालन पोषण करणार, त्याला जरा खाद्य बिद्य जरा हे करणार, अजून वर्षभर तरी त्याला सांभाळणार आणि मग तिथून पुढे चालू.
हां हां हां, हां, मग ह्याचं सराव बिराव चालू ठेवणार?
सरा हा थोडा थोडा, जास्त नाही, जास्त नाही, थोडं.
हां, सराव चालू ठेवणार. मग अशी तुम्ही लहान 5-6 5-6 महिन्याची नेऊन त्यांना तयार करताय?
वर्षाच्या 5-6 महिन्याचा असं घेऊन जातो आणि मग त्याचा सराव बिराव करायला त्या जास्त पालन पोषण करायचं आणि मग त्याला हे करायचं.
हां हां, त्याला तयार करून मगच.
हा,
बर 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 बर. असे किती घेतले तुम्ही?
आणि आज 7-8 झाले.
7-8 झाले.
हा,
मग ह्यांचं नेणं आणणं कसं असतंय?
मग आता गाडी आणली आम्ही इथं बाहेर.
हां,
गाडी आता गाडीमध्ये आम्ही 5-6 नेणार फक्त आणि त्याला जाताना 1-2 जागी उतरवणार, त्याला खाणी पिणं तिथे हे करणार, परत गाडीत भरणार, परत
बर बर. हां हां, त्यांचं दवा पाणी कसं असतंय?
आजारी असलं तर डॉक्टर आहेत ना आमच्या संघ असतात.
अच्छा, संघ डॉक्टर घेऊन चालता तुम्ही?
हा, डॉक्टरच घेऊन आलो आम्ही.
बर. मग चांगली गोष्ट आहे ही एक की हे सोबत जनावरांची इतकी काळजी घेतली जाते की डॉक्टरांना सोबत ठेवतात. हे त्याला कोणत्याही प्रकारचा आजार झाला, दुखापत झाली, काही झालं तर ते वेगवेगळ्या वेगळ्या वेळी आपलं दवा पाणी करत राहतात. धन्यवाद दादा.
नमस्कार.
ओके. नमस्कार बाबा, कुठून आला?
नमस्कार. राजगुरुनगर वाडा, पुणे.
वाडा, पुणे.
पुणे.
बरं बरं. काय तुम्ही शेतकरी का व्यापारी?
शेतकरी शेतकरी शेतकरी.
शेतकरी. मग आज किती खरेदी केली?
आज खरेदी एकच केला.
एकच केला. कोणत्या जातीचा आहे हा खिलार?
हा खिलारी जातीचा आहे.
कोणती खिलार?
हे पंढरपुरी खिलार.
पंढरपुरी खिलार. किती महिन्याचा आहे?
हे असं 7-8 महिन्याचा.
7-8 महिन्याचा आहे. मग काय किंमत झाली याची?
याचे 25,000 रुपयाला घेतला.
25,000 रुपयाला घेतला. बरं. मग आता हे नेल्या काय शर्यतीसाठी घेतला?
शर्यतीसाठी घेतलाय.
हां हां. मग शर्यत झाली की परत शेती कामात?
परत पळाला शेती कामात.
बरं बरं. मग ह्याचं काय दुसरं काय ब्रीडसाठी वगैरे वापरता?
नाही नाही, काय
नाही नाही, फक्त शर्यतीसाठी, त्याच्यानंतर शेती कामासाठी.
शर्यत आणि शेतीसाठी, हा कामासाठी.
बरं बरं. मग ह्याचं खाणं पिणं कसं काय असतंय?
खाणं पिण्याला खुराक बिराक असतो सगळं काय ते.
आता नेल्या नेल्या लगेच लावणार का शर्यतीला वगैरे का त्याचं?
हा, मग 4-8 दिवसांनी लावणार.
म्हणजे आता तयार आहे हा शर्यतीसाठी?
हा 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 तयार आहे, तयार, लगेच लावणार.
बर. अच्छा.
आमच्याकडे एक असंच खोंड आहे घरी, म्हणजे आमच्याकडे 5 बैल आहे.
हां. हम्म. हम्म, हम्म. बर बर बर.
तर आमच्या एक बैलाला
अशी किती खोंड खरेदी केली आज?
आज मी एकच केलं इथं आता.
बर बर बर. काय सांगाल या खोंडाबद्दल?
याचं रंगरूप चांगले, रंगरूपाने चांगलं आहे.
हां हां.
आणि सकाळ जर आमचं त्याच्यावर लक्षच होतं घेण्यासाठी.
बर, सकाळपासून लक्ष ठेवून होता तुम्ही?
हो, लक्ष ठेवूनच होतो मी शेवटपर्यंत.
बर. मग ह्याचं जात, गुण, बट्टा कसं ओळखता तुम्ही?
आता नाही नाही, अहो आता म्हणजे कसं झालं, पुढल्या पायामध्ये लहान लागतो शर्यतीसाठी, सेफ्टीमध्ये पातळ लागतं, कातीला पातळ लागतील ते.
हां हां. बर. अच्छा. हां, म्हणजे हे तुम्ही लहानपणापासून ह्या सगळ्या गोष्टी पारख करताय का?
हो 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 हो
तसं बघायला गेलं तर तुमचं वय जास्त नाही, पण तुम्हाला पारख चांगली आहे.
हो, मी तर 30 वर्षाचाच आहे आता, पण आपण आपल्याला म्हणजे पारख चांगली आहे त्याच्यात.
हां हां, पारख चांगली आहे. बर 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 बर
माझ्याकडे 5 बैल आहेत घरी शर्यतीची,
बर. हम्म.
म्हणजे तुमची पहिल्यापासूनची हे कधीपासूनचा हा तुमचा व्यवसाय आहे, कधीपासून या क्षेत्रामध्ये?
हो हो हो. आता आता एवढ्यात म्हणजे 10-12 वर्षात आम्ही शर्यत सुरू केलेली आहे.
बरं, म्हणजे तुम्हाला आवड आहे, छंद आहे.
हो, आवड आहे, पहिल्यापासूनच आवड आहे.
बरं बरं. दादा गाव कुठलं आहे?
नंदेश्वर.
नंदेश्वर, सांगोला तालुका, मंगळवेढा तालुक्यात नंदेश्वर, सोलापूर.
हम्म. नाही, मंगळवेढा तालुका, जिल्हा सोलापूर. हम्म, हम्म.
बरं बरं. काय घेऊन आलाय आज तुम्ही?
बैलजोडी आणली.
ही बैलजोडी काय हे शर्यतीसाठी की कशासाठी आहे?
हम्म. आवतासाठी का रानातल्या कामासाठी.
रानातल्या कामासाठी आहे.
हा, गाडी.
दोन्हीच्या दोन्ही.
हा, दोन्ही.
मग आज काय तुम्ही प्रदर्शनासाठी आणले की विक्रीसाठी आणले?
विक्रीसाठी.
काय किंमत झाली?
यांची 2.5 लाख सांगतोय.
2.5 लाख सांगताय दोन्हीची.
हा.
दिली तर जोडीने द्यायची, जोडीच दिली तर द्यायची, एकटं एकटं नाही.
हा, जोडीच द्यायची. हा हा. नाही, एकटं एकटं नाही, जोडी.
बरं, 2.5 लाख सांगितली.
हा.
काय झाली मागणी आतापर्यंत?
मागणी झाली की 1.60, 1.70 झाली, 1.90.
हां, मग काय खालीवर काय व्यवहार होतोय का?
होय होय.
काय शेवटची अपेक्षा आहे, कुठंपर्यंत आला तर द्यावं असे?
शेवटची 2 लाख आली तर अपेक्षा आहे.
2 लाखाला तर द्यायचे.
हां हां.
बरं बरं. कुठली जात आहे बैलांची?
खिलार.
खिलार दोन्ही बी.
हा, खिलार.
बरं, मग काय काय कामं शेतीची आतापर्यंत घरात कामं झाली?
हां. शेती काय उसात, आवताला, कशाला, गाडीला आहे.
किती वर्षाची ती?
बडाव आता आहे ती, दाताला आता जुळली ते.
जुळली ती.
हां.
काय काय नाव आहे त्यांची?
सोन्यान राजा.
सोन्यान राजा, चांगली नाव आहेत.
हां हां.
बरं बरं बरं. सगळी शेतीची कामं करताय?
होय, समधी करते.
बरं, मग आता दोन्ही विकले तर दोन्ही विकायचे, एक काय विकायचं नाही.
हां, दोन. हां.
बरं बरं बरं. नाही, चांगली सांभाळल्यात बैल तुम्ही.
हम्म.
मी एवढं आम्ही बाजारात बघितलं शर्यतीची बैलं जास्त आहेत पण विक्रीची बैलं कमी आहेत, काय कारण आहे?
ते लोकांच्या नादासाठी ठेवली ती आता ते.
हां, मग शेती तर बैलांना खूप कमी झाल्या, मग अजूनपर्यंत तुम्ही सांभाळलेत बैल.
हम्म. होय, आपण नादानच सांभाळली औषध.
नाद आहे, शेतीचा नाद आहे.
हां, शेत.
बरं, म्हणजे बैलांची शेती करायचा नाद आहे.
हां
बरं बरं बरं. काय कमी जास्त किंमत होणार याची?
हां.
कमी जास्त करून काय होणार किंमत?
आमची 2 लाख अपेक्षा आहे.
2 लाखाची अपेक्षा.
2.5 लाख सांगतोय, खरं 2 लाखाला.
बरं बरं बरं.
हम्म.
कधी आलाय तुम्ही इथं?
आम्ही काल आलोय.
अच्छा, कालपासून मग 2 लाख 1.75 लाखापर्यंत मागणी आल्या.
हम्म.
बरं बरं, ठीक आहे.
हम्म.
बघूया मंडळी अजून दुसरे शेतीच्या बैलांची. नमस्कार. आत्ताच खरसुंडीच्या बैल बाजारामध्ये खरेदी विक्री झालेली, बघूया त्या खरेदी विक्रीमध्ये योग्य रेट मिळाला का. घेणारे मालक आणि देणारे मालक दोघंही इथंच आहेत, जाणून घेऊया त्यांच्याकडूनच त्यांची अपडेट. कसं योग्य दर मिळाला का याला?
हो हो, 2 लाख रुपये मिळाले.
2 लाख रुपये मिळाला. जोडी विकली.
जोडी विकली.
कोणती जात आहे यांची?
हे खिलारीमध्ये मोडतात.
खिलारीमध्ये मोडते.
हां.
किती वर्षाचे आहेत?
हे एक 6 दाते आहे आणि एक जुळलेला आहे.
हां, जुळल्याला आणि एक 6 दाते.
हां, 6 दाते म्हणजे 6 वर्षाच्या लगभगचे आहेत.
बर, म्हणजे जवळजवळ हे आता शेती कामासाठीच, शेतीकाम तुमच्या घरी शेतीकाम करतच होते.
शेती कामासाठी माझ्या उसाबिसात वापरलेले माझ्या बैल आहे. हां, करत होते.
बरं बरं. विचारूया ज्यांनी घेतला त्यांना.
काय तुम्ही योग्य दर भेटला तुम्हाला?
भेटला की भेटला.
योग्य दरात भेटलाय? बर, 2 लाखामध्ये घेतला.
हा,
बर, आता तुम्ही काय काम करणार यांच्याकडनं? शेती कामासाठीच घेतलाय?
आम्ही शेती कामासाठीच घेतले, पण आम्ही विकणार.
विकणार. तुम्ही व्यापारी आहे?
व्यापारी.
अच्छा, म्हणजे तुम्ही शेतकरी आहे, तुम्ही व्यापारी आहे.
हा हा.
बर बर बर. मग आता हे आता कुठल्या बाजारला घेऊन जाणार?
ही काष्टी.
काष्टी.
हम्म.
बर बर. मग हे तेवढ्या लांबून इकडे कसं काय तुम्ही?
आलो, माल भेटतो म्हणा.
व्यापार आहे म्हणल्यावर आलेला आहे, बरोबर आहे. काय बघून घेतलं? काय बघून घेतलं तुम्ही हे? काय पारख केले?
बैल चांगली म्हणून, कामाची बैल आहे, ओळखीच्या माणसाची बैल आहे, शेतकऱ्याची.
हां, अच्छा, ओळखीचे शेतकरी, शेतकऱ्यावर विश्वास आहे.
हा हा.
बर, अच्छा. मग काय ह्याच्यामध्ये काय दुसरी क्वालिटी काय?
काय ना, शेती कामासाठी चांगली, त्यासाठी घेतले.
हां, बर बर बर.
गरीब बैल आहे.
हां, कोणी बी धरू शकतं यांना, कोणी बी, लहान मुलं, बायका माणसं, म्हातारी माणसं, कोणी बी याला.
कोणी बी कोणी बी कोणी कोणी बी कोणी धरू शकत.
हां, म्हणजे तुम्ही विकून खुश आहेत, योग्य किंमत आल्या तुम्हाला, तुम्ही घेऊन खुश आहे, तुम्हाला योग्य किंमत आलेली आहे.
हा, खुश आहे. आलेले.
बर बर बर.
काय म्हणा थोडं.
नमस्कार दादा, कुठून आला?
नमस्कार, आमचं गाव भिवघाट, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
भिवघाट. बरं बरं. काय घेऊन आला आज बाजारात?
खोंड आहे, हे खोंड आहे, तो एक खोंड आहे, दोन खोंड घेऊन आलो.
बरं बरं, दोन घेऊन आलाय. कुठली जात आहे ही?
हे कपिला.
कपिल आहे. बर, कपिला खिलार आहे.
कपिला खिलार म्हणते त्याला.
किती महिन्याचा आहे?
10 महिन्याचा खोंड आहे.
10 महिन्याचा आहे. बरं बरं. काय कशासाठी वापरायचं याला?
त्याला शर्यतीसाठी वापरतो किंवा वाळूसाठी, दोन्हीसाठी चालतो.
शर्यतीसाठी. हम्म हम्म. बर बर बर. याची तब्येत कशी चांगली?
हो,
काय खाणं पिणं काय लावलं याला?
खाण्यापिंड आटा असतोय, गहू आपली वैरण.
हां, बर. काय अपेक्षा ठेवली याची?
त्याच्यापेक्षा सांगितलं 60,000 रुपये, 50पर्यंत झालं तर द्यायचं द्यायचं.
60,000 सांगितले. 50पर्यंत झालं तर द्यायचं द्यायचं. मग आतापर्यंत कितीपर्यंत मागणी आली याला?
नाही, 30पर्यंत नसते.
30पर्यंत मागतात. कधी घेऊन आला इथं तुम्ही?
सकाळी आले, आजच आलो.
बरं बरं, आजच आणलाय. बरं, किती महिन्याचा आहे?
हा 10 महिन्याचा आहे.
10 महिन्याचा आहे. बरं, मग आता हे शर्यतीला तर वापरला जात नाही, शेती कामाला सगळं?
सगळ्याला चालतो, शरीर चालणार, शेती कामाला चालणार, ओळसाठी चालणार.
हां, बरं. हां हां. त्याचा स्वभाव कसा आहे? तापट स्वभावाचा आहे का नॉर्मल आहे का शांत आहे का लहान मुलं बायका माणसं धरू शकते त्याला?
स्वभाव तापट आहे, तापट तापट. हो, अजून तर काय मारत नाही, जसा मोठा होईल तसा स्वभाव तापट आहे.
हां, बर. हां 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 हां. मग काय बाकी सांभाळण्यात दुसरं काय असतं याला खायला घालण्यात काय?
काय काय आता म्हणजे पियत होता गायलाच, आता तुटलाय, महिना झाला गायला, गाय असल्यामुळं.
हं. बरं बरं. हं, हं, हं.
आता दुधावच होता.
हां हां.
बाकी आपलं गहू भुसा, आटा, कपडे बेन तसं रस्ते.
बर.
तात्या, गाव कुठलं?
कवठे मंकाळ.
कवठे मंकाळ. काय घेऊन आला आज?
बैल घेऊन आले.
बरं बरं. काय ही दावण सगळी आपलीच?
होय होय.
बरं, कुठल्या जातीचा आहे?
हे खिलारमधला आहे.
खिलारमधलं कोणतं? धनगर खिलार, कोसा खिलार?
धनगर खिलार.
धनगर खिलार आहे.
हो.
काय किंमत सांगितली?
हे जी 90,000.
90,000 आहे. किती वर्षाचा आहे?
हे सब 4-5 वर्षाचं आहे की.
4-5 वर्षाचा आहे. काय शेती कामासाठी?
शेती कामाचं.
बरं, बाकी दुसरं काय काम नाही? ब्रेडचं वगैरे काय नाही?
काम काय काय नाही.
नाही. हां हां. किती आणले ती? किती आहे एकूण जनावर? 4, 7-8 आहेत.
7-8 आहेत की. होय.
मग काय मागणी झाली याची?
त्याची मागणी 65-70 पर्यंत.
काय अपेक्षा आहे?
अपेक्षा अजून एक 5,000 वाढ यावं हीच अपेक्षा.
बरं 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 बरं. ही कुठली धनगर खिलार सांगितले ना?
हो, धन्यवाद.
बरं, आणि ही आता बघूया दुसरे आपण त्याचे. ही कुठली जात ह्याची?
हे बी खिलारमधलीच आहे, फक्त देशी जरा म्हणून.
हां, बरं. मग ह्याचे काय दोष बिष कसं ओळखता यायचं काय?
दोष ओळखता येतात की हो.
हां
ते आपण रोज बघणाऱ्याला दोष माहिती होतात, पण ह्याला दोष काय नाही, ह्याला काय नाही, ह्याला दोष.
हां, काय दोष आहे का याला? काय नाही आहे, बिना दोषाचं आहे. बरं, ह्याची काय किंमत सांगितली?
ह्याची बी 90,000.
90. काय अपेक्षा आहे?
सर्व साधारण एका रेंजमधलीच आहेत सध्या.
सगळी एका रेंजमधले 90, 70, 80.
हा, काय मी पण जास्त.
बरं बरं. मग काय व्यवहार झाला का नाही एखाद्याचा अजून?
एक दोन विकलीत की हो.
हां हां हां. बरं बरं.
ही दोन विकलेत, एक 70ला विकले.
हां, ह्याचा व्यवहार झालेला आहे.
ते झालाय झालाय.
बरं, त्याचा
ते 140ला विकले बाबा, वासरू ते तिथं धरायला पाहिजे बस.
पलीकडं. बरं बरं बरं. 1.40ला विकले.
हां,
म्हणजे म्हणजे तुमची घरी बी ह्या सगळ्या गायी आणि ह्या बैल आहेत?
हटके आहेत, गाई आहेत, बैल आहेत, मग काय विकत चालू आहे, चालू आहे.
हां, बरं. हां, म्हणजे हे परंपरेप्रमाणे चालू आहे हे सगळं.
नाही
हां, किती आहेत अजून घरात?
घरात काय आत्ता सध्या एक दोन आहेत.
बरं. काका नमस्कार. कुठनं आला?
नमस्कार.
कुठनं आला?
कवठे मंकाळावरून.
कवठे मंकाळवरून आलाय.
हां, बैल घेऊन आले.
काय काय घेऊन आला आज? बरं, कुठल्या जातीचा आहे?
हे खिलारमधले, खिलारमधले.
खिलार. बरं बरं. काय सांगितली किंमत?
हे 1.25 लाख सांगतोय.
1.25 लाख.
हां, मागितली ती लाखायात.
मागणी काय झाली का नाही? लाखाच्या आत मागणी.
हां, आपलीच काय वरती शेंडी लागा काय लाखावर म्हणून.
काय अपेक्षा आहे मग? लाखाच्या वर जावं, 4-2 हजार वगैरे.
हां हां, हे खिलारमधले.
कुठली जात आहे याची? बरं बरं. किती वर्षाचा आहे?
हे कवळाच आहे चौसा.
चौसा आहे. बरं बरं बरं. काय ह्याचं सांभाळण्याचं कसं काय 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 खाणं खुराक बिराक?
सांभाळले काय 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 खुराय बरा खाद्य घालतो की नाही.
हां, शेती कामात सगळ्यात सगळे.
हा, सगळ्या सगळ्या खाणतो, सगळ्या खाणतो.
बरं बरं बरं. असं काय?
शेती आपली करून, आपली शेती करून भाड्यात जातो.
हां, बरं. तब्येत बिब्येत कशी आहे काय याची? काय आजारी बिजारी काय?
तब्येत ठीक आहे, काय काय सुद्धा नाही, काही सुद्धा काही द्यापासून सभा गरीब आहे सगळ्याला.
काय नाही पहिल्यापासून. स्वभाव कसा आहे याचा? गरीब. कुणी बी बाया मुलं लहान मुलं मोठी माणसं सगळे कुणी बी धरू शकते.
कोणी कोणी बाया मासा, बाया मासा कोणी सोडावा. हा, कोणी धरू शकतो.
बरं बरं बरं. मग काय मागणी झाली आतापर्यंत?
हा, मागते ती आत मागते. आम्ही वरून काय.
मग काय कमी जास्त करून बैठकीला बसलं तर कमी जास्त होणार?
हा, बट्टे बट्टाच येणार की मग कमी. हा, होणार होणार होणार.
बरं, लाखाच्या आत हो बाहेर हो होणार, वरणच होणार.
नाही, वरण होणार. हा, आत नाही, आत देत.
बर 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 बर.
शिरूर.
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 शिरूर कोल्हापूर, पुणे, बेळगाव जिल्हा.
नाही, शिरूर तालुका नाही, बेळगाव जिल्हा.
बर, मग काय घेऊन आलाय आज?
खोंड.
किती आणलेत?
खोंडा आहे 6.
6. ही दावण सगळी तुमचीच आहे?
हा, ही माझी आहे, ही दोन माझी आहे.
बर, कुठल्या जातीचा आहे?
ही देशी, देशीमधलं खिलार, देशी खिलार, खिलार खिलारमधलं.
देशी आहे. देशी खिलार जात आहे. खिलारमधली देशी जात आहे. किती महिन्याचा आहे?
शे 9 महिन्याचा आहे हो, 9 महिन्याचा.
9 महिन्याचा आहे. बर, काय खाणं पिणं लावलं याला?
ह्याला खाणं पिणं काय आम्ही आट्टा, शेंगपेन हे मळून असं चरतो.
हां हां, बर.
गाईला पण पेतो अजून.
हां, तब्येत कशी आहे याची?
तब्येत चांगली आहे, टणटणीत आहे, बिमारी नाही काय नाही, असं टणटणीत.
चांगली ठणठणीत आहे. काय कुठलं बिमारी नाही, काय नाही, काय? हां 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 हां.
9 महिन्याचा खोंड आहे हा असा.
ही जी देशी खिलारीच आहे. हा, बरं, काय किंमत सांगितली?
हा देशी खिलार आहे. ह्याची आम्ही 75,000 सांगतो.
75 सांगते. मग मागणी कुठंपर्यंत झाली?
मागणी 50-55 पर्यंत मागतात.
काय अपेक्षा आहे मग?
अपेक्षा काय 60-65 तर व्हावं असं म्हणून आम्ही सगळ्यांना धरतोय, काय अडचण नाही.
हां, लहान मुलं, बायका, माणसं सगळ्यांना काय अडचण नाही. हां, बर.
कोणी पण धरावं, काय पण करावं असं.
हां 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 हां, बर.
हे वळूचं माप आहे हो, आम्ही गायावर सोडासाठी टाकतो.
वळूच. अच्छा, गायवर सोडायसाठी ठेवलेला याला.
काय दर काय होतो बघण्यासाठी आम्ही इकडे आणलाय. हा, गायवर सोडायला
बरं बरं. बाकी शर्यतीला वगैरे असं काय नाही?
नाही नाही, असं काय नाही.
हां, मग शेती कामाला जाऊ दे काय किंवा काय.
शेती कामाला
बरं बरं. आणि हे तुम्ही यांच्याकडनं काय काम करून घेतलं याच्याकडनं?
आता काय काम करणार, अजून तो लहान आहे, अजून पेतो देऊ, अजून काय हे करत नाही, अजून काहीच नाही केलं.
काहीच नाही. बरं, अजून काहीच नाही केलं. बरं बरं. तब्येत चांगली आहे याची?
तब्येत चांगली आहे, एक नंबर, ठणठणीत आहे, समाधान आहे.
बरं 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 बरं.
बाया पोरं कोणी पण धरावं, काय पण करावं असं आहे. आमचं पण मन निघत नाही, पण आम्ही जरा हे करून चालू.
बरं बरं. ते ते त्याची सांगा बरं माहिती जरा. खिलार आहे.
हा खिलार त्याला पण उजवा, त्याला पण उजवा हो.
किती महिन्याचा आहे? त्याला पण उजवा आहे. बरं बरं. ही उजवा डावा कसं ओळखताय?
उजवा डावा म्हणजे असा कलर ना, तो आता जरा सोंब दिसतो, असा जाड दिसतो, आता ह्यो शितापी दिसतो,
हां, मग मागणी बाजारात त्याला जास्त असते का ह्याला जास्त आहे?
त्याला जास्त होणार, त्याला जास्त होणार.
ह्याला जास्त मागणी होणार. ही खिलारमध्ये कुठली जात आहे?
ही देशी खिलार म्हणायचं, हे पण ते पण देशी खिलार.
ही पण देशी खिलार, ते पण देशी खिलार. ते फक्त काळा आहे, हे पांढरा आहे म्हणून
पत्ती जरा जवारमध्ये येतो, पण ह्यो एकदम प्युअर प्युअर येतो खिलार.
प्युअर खिलार येतोय. बरं बरं. किती महिन्याचा आहे?
शे 5 महिन्याचं आहे,
5 महिन्याचा आहे. काय किंमत लावली आता ही सांगितली?
ह्याची आम्ही 50,000 सांगतो.
बरं बरं बरं. आणि कितीपर्यंत मागितलं मग?
मागतात 30-35 पर्यंत.
35पर्यंत मागतात.
हा,
बरं, काय अपेक्षा आहे मग?
आमची पण जर 50 यावं अशी अपेक्षा आहे.
बरं बरं. बसल्यावर काय कमी जास्त होणार का?
काय होणार की काय तर कमी जास्त करायचं की ठरल्यावर काय बैठकीला बसल्यावर काय तर होणार की.
हां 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 हां. तब्येत कशी आहे याची? चांगली आहे?
हे तब्येत एक नंबर.
काय पेतो बितोय अजून?
नाही आता पेतोय तो, पण त्या गाईला जरा जरा हे झाल्यामुळं, ते लंपी झाल्यामुळं जरा ते दूध कमी झालं त्याचं, म्हणून आता सध्याच पेत नाही देऊ.
बरं.
मग आता चाऱ्यावर
मग पेणाऱ्या जनावराला गाईला लंपी झाली तरी पेणाऱ्या वासराला काय परिणाम होत नाही?
त्यांना काय होत नाही, पण ती एक दुधाला कमी येतात ना ते, असं होतं ते.
बर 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 बर. ठीक आहे ठीक आहे. बघू अजून दुसरं आहे का?
हा, हे बी माझाच आहे. आता 55,000ला दिला ह्यो.
हां, हे जी विक्री झाली, विक्री झाल्यावर जी गुलाल टाकतात का?
हा, विक्री झाली याची 55. हा, विक्री झाल्यावर बोलायला आता तिने कंड कसर तिनेच लावले
बरं बरं. त्यांचं कंड कचरा लावायचं सगळं, गुलाल बिलाल टाकायचं त्याने. म्हणजे गुलाल टाकला की समजायचं की ह्याची विक्री झाल्या, येणार नाही.
समजा आता, म्हणजे दुसरं गिरायक येणार नाही.
बरोबर आहे. मग त्याची किंमत विचार.
हा, दुसरं गिरायक म्हणून साठी ते गुलाब ही बी देशीच, देशी खिलारच.
हां, कुठली जात आहे याची? देशी खिलार हे बी. बरं, किती महिन्याचा आहे?
शिव आणि तो ही एक जात होणार आहे.
हां, किती महिन्याचा आहे?
शिव 13 महिन्याचा आहे.
13 महिन्याचा आहे.
हा, 13 महिन्याचा.
बरं, मग काय याला आजार बिजार काय काय?
काय काय सुद्धा नाही, टणटणीत आहे.
हां, ठणठणीत आहे. बरं, किती विकला यो?
ही 55,000 टाकला.
55 लाखला.
बर बर. 13 महिन्याचा 55,000ला ऐकला.
13 55,000.
मग तुम्ही काय म्हणजे शेतकरी का पुण्याला चाललाय?
शिव आता शर्यतीसाठी गेला, आता ह्यो पुण्याला शर्यतीसाठी चालला, ह्यो पुण्याला चाललाय, घाटात पळणार आता ह्यो.
बर बर बर. मग बर बर. हां हां. मग तुम्ही काय शेतकरी आहे का व्यापारी आहे?
शेतकरी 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 पण शेतकरी आहे, शेती पण आहे आम्हाला, पण आमचा व्यापारच आहे.
शेतकरी. मग एवढी जनावरं कशी काय 5-6
आता ही सगळी लाईन माझी आहे.
सोबत व्यापार बी करताय?
हा व्यापार करतो, शेती बघत बघत सगळं.
अच्छा, म्हणजे तुम्हाला पहिल्यापासून याची आवड आहे, पारख आहे याची.
हा पहिल्यापासून आवड आहे यांची, म्हणून आम्ही लहानपणापासून आमचे आईवडील पण करायचे, त्याच्यानंतर आम्ही पण तेच करतो.
बर बर बर. हम्म हम्म हम्म. बर.
असं करतो.
मग bailgada sharyat चालू झाल्यापासून ह्या जनावरांना काय मागणी वाढली का, काय फरक पडला का?
काय वाढले तर काय, बैल शर्ती वाढल्यापासून चांगले वाढले हो.
मागणी वाढल्या. मग शेती कामाला बैल जास्त जातात का?
पहिला ह्यो 35,000 धरून विकला असता,
मग शेती कामाला बैल जास्त जातात का शर्यतीला जास्त जातात?
शर्यतीला जास्त जातात.
म्हणजे शर्यत चालू झाल्यापासून यांची मागणी वाढली, देत नाहीत.
शेती कामाला एवढे पैसे देत नाहीत हो, असं होतं ते.
बर बर बर. तर बघूया मंडळी अजून अपडेट. खरसुंडीच्या या बैल बाजारामध्ये आताच एक खरेदी विक्रीचा व्यवहार झालेला आहे. तर बघूया अपेक्षित किंमत मिळाली का आणि अपेक्षित त्यांना योग्य वाटलं का ते. तर काय सांगाल तुम्ही, आज बैल हा खरेदी केला?
बैल खरेदी केला आहे खरसुंडी बाजारमध्ये.
हां
आम्ही दरवर्षी या यात्रेला येत असतो.
हां
ह्या वर्षी थोडा आम्हाला पाहिजे ह्या प्रकारचा माल यात्रेमध्ये येऊ नाही राहिला.
हां.
शेतकरी वर्गामध्ये जरा आनंदाचं वातावरण आता तयार झाले. हे बंदीनंतर यात्रा चालू झाल्यात, आमच्या भागामध्ये रेस चालते.
हम्म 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 हम्म
आम्ही दरवर्षी या सिद्धनाथाच्या यात्रेसाठी इकडून खोंड खरेदी करायला येत असतो.
हम्म हम्म हम्म
आता शेतकरी वर्गाला विनंती हीच आहे आमची, आमच्या भागाच्या वतीनं, की घरगुती वासरच तुम्ही जत्रेमध्ये घेऊन यावेत.
हम्म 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 हम्म
सध्या काय झाले, व्यापारी वर्ग जरा रिटर्नचा माल आणू लागलेत, त्या मालाला जरा आमच्या लोकांना जास्त बळी पडतात ते.
हम्म हम्म. बर.
जरा या भागातल्या सर्व जनतेला ही आवर्जून विनंती आहे.
कधीपासून येताय तुम्ही या खरसुंडीच्या यात्रेला?
या यात्रेला आम्ही दरवर्षी येऊ राहिलो, दरवर्षी येऊ राहिलो.
बर बर बर. मग ह्याच्यापूर्वी काय जो दर होता, रेट होता किंवा मागणी होती त्याच्यामध्ये आणि या वर्षीमध्ये काय फरक आहे?
थोडा फरक जाणवू लागलाय.
बर.
शेतकरी वर्ग थोडा 2 रुपयांनी महाग सांगू लागलाय.
हम्म
आता आमच्या इकडे काय ही शर्यतीसाठी घेऊन जातात तिथं वासरं.
हम्म हम्म
सगळीच वासरं खिलारमधली 100% पळतील ही गॅरंटी नाही राहत.
हम्म. बर
एखादी 2-4 वासरं पळते ती.
बर
सर्व शेतकरी वर्ग आमच्या भागातला देखील शेतकरी वर्गच असतो.
बर
अपेक्षेपोटी जिकडे माल घ्यायला येत असतो.
बर
जो जेवढा माल इकडनं जातो या तो 100% रेसमध्ये पास नाही होत, त्यातनं मोजकाच माल पास होतो या.
बर. आता तुम्ही काय सांगाल, जी तुम्ही किंमत दिली ती योग्य आहे का, तुम्हाला आनंदी आहे?
आम्ही योग्य किंमत दिलेली आहे, देताना त्या बाबांना पण आम्हाला योग्यरित्या दिलेली आहे.
हां. बरं, म्हणजे व्यवहार एकंदरीत सुरळीत पार पडलेला आहे.
व्यवहार एकंदरीत सुरळीत पार पडले.
तुम्ही खुश आहे, घेणारे खुश आहेत, देणारे खुश आहे?
आम्ही खुश आहेत, देणारा खुश आहे.
बरं बरं बरं. काय ह्या बैलाला काय म्हणजे बट्टा कमी?
नाही, आम्ही आमच्या पुणे भागातली बैल घेताना बट्ट्याची बैल अजिबात घेत नाहीत जास्त करून.
हम्म, हम्म. म्हणजे एक नंबरमध्ये आहे.
हो, आम्ही एक नंबरमध्ये घेतला. आम्ही सर्व बाजू त्याच्या निरीक्षण करून घेतलेले आहेत.
बर. बर, बाबा काय सांगाल तुम्ही, हा बैल यांना दिला, तुम्हाला योग्य किंमत वाटली का?
हा, एक किंमत वाटली म्हणूनच दिलं त्यांनी.
हां, व्यवहारात खुश आहे तुम्ही?
चांगले सांभाळायला पण तिथं जर बैल चांगला पळाला तर माझं पण नाव होईल ना तिथे, म्हणूनच मी पण दिलं.
हां, व्यवहारानं खुश आहे तुम्ही, काय अडचण नाही?
हो, कोशिश. काय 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 नाही, बाजारमध्ये पहिल्यांदाच व्यवहार करतो.
यांची तुमची काय पहिली ओळख? पहिल्यांदाच व्यवहार होतोय. बरं बरं, म्हणजे चांगल्या घरात बैल गेला असेल तुम्हाला खुशी आहे.
हां, चांगलं म्हणजे मला पण समाधान पण वाटलं मला असं वाटलं.
बर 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 बर, म्हणजे तुम्ही आनंद आहे.
कारण आम्ही पण यांना मुलापेक्षा जास्त सांभाळतो, मग त्याच्यापेक्षा हिनी चांगलं सांभाळते म्हणून मी यांना मागं पुढं पण बघितलं.
बर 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 बर
मी यांना मागितलेले आहेत पण 1000-2000 कमी करून दिले यांना.
बर बर बर
खलाटीवरनं.
बर, काय काय घेऊन आलाय आज?
आम्ही 2-4 खोंडा आणले की
दोन चार आणले ते. बरं, हे कुठल्या जातीचं आहे?
ही खिलार जाते
खिलार कोणती?
एकदम एक नंबर खिलार.
एक नंबर खिलार आहे. बरं बरं, किती महिन्याचा आहे?
ही 12 महिने.
12 महिने, वर्षभर झाले याला.
हां,
बरं, काय सांगितली किंमत?
ही जे सांगितलं 75,000
75 सांगितली. काय मागणी कुठंपर्यंत आल्या?
आले, 55, 40, 45.
पण
कोण काय एका तरण बोलत नाही.
बरं, काय अपेक्षा आहे तुमची?
आमच्या अपेक्षा ही 60च्या पुढं, 60ला शेंडी लावा,
60च्या बसल्यावर काय बैठकीला कमी जास्त?
तेवढं 60ला शेंडी लागावं अशी अपेक्षा आहे.
बरं बरं, काय आजारी बिजारी?
हजार बिजार काय नाही, आपल्या घरच्या काय
हां हां हां, बरं, काय खाणं पिणं काय लावलं याला?
खाणं पिणं काय नाही, आपलं भरड शेंगपेंड, शेंगपेंडच जास्त सर.
हां हां हां, शेंगपेंड आहे. बरं, तुम्ही काय याला शर्यतीचा आहे का अवताचा आहे, कसा आहे?
आम्ही असं मोठी करून विकतो असं.
तुम्ही काय व्यापारी का शेतकरी?
हे शेतकरी आहे.
शेतकरी आहे. बरं, काय बट्टा बिट्टा काय?
बट्टा बिट्टा काय नाही, कोण बी बघू शकतं.
हां, म्हणजे याला काय मग ब्रीडसाठी वापरायचं का शर्यतीसाठी वापरायचं आहे?
आता आम्ही काय शर्यतीसाठी पाळत नाही, समोरची माणसं काय घरच्या काय.
हां, घरच्या गायचं आहे. बरं बरं बरं, दादा गाव कुठलं?
आम्ही खलाटेच आहे.
खलाटीचं आहे. बरं, किती जनावर घेऊन आलाय तुम्ही आज?
दोन आणले ते.
दोन. कुठल्या जातीचा आहे?
हे खिलार मधलं, खिलार मधलं
खिलारमधली कोणती जात? धनगरी खिलार, कोसे खिलार, देशी?
देशी खिलार, देशी.
देशी खिलार आहे. काय सांगितली किंमत याची?
सांगितले काय पुढे माईक इथं आहे.
काय किंमत सांगितली?
तेच 35,000 सांगितले.
35 सांगितलं. बरं, काय बट्टा बिट्टा?
काय जसं आहे तसं आहे बा. बटा बिटा तर काय आम्हाला तर काय करतं, आम्ही बी तसंच घे शेतकरी, शेतकरी आहे आम्ही.
हां हां, शेतकरी आहे का व्यापारी? शेतकरी आहे. बरं, 35. मग कितीपर्यंत झाली मागणी?
काय अजून चाललंय आता, बघूया आता इथनं काय बघूया आता, काय हिशोबान आलं देऊन टाकायचं.
काय अपेक्षा आहे? तसं ना बैठकीला बसल्यावर काय कुठंपर्यंत? आता 35 सांगितले म्हणजे 35ला.
काय आलं ना देऊन काय आता बसल्यावर आता काय आता त्याने मागं मोर होणार काय असं ह्या हिशोबानच देणार की.
हां, काय मागणी कुठेपर्यंत झाली आतापर्यंत?
मागते मस्त असं 25 25 30 25 30ला मागते.
हां हां हां, म्हणजे तुमचं म्हणणं 31 पर्यंत द्यावं वगैरे.
तीस, हा 30 35 आलं का द्यायचं ही हिशोबान सांगायला लागलो.
बरं बरं, काय तब्येत बिब्येत चांगली आहे याची? काय घरच्या गायचं आहे?
चांग घरच्या गायचं.
किती महिन्याचा आहे?
ही 1.5 वर्षाचा आहे.
1.5 वर्षाचा आहे. बरं बरं बरं, काय दुसरी काय अडचण नाही याला?
काय नाही दुसरी काय अडचण.
बरं, काय खायला बियाला काय घालता याला?
खायला काय हेच की वैरण बाटोक असं पेंड हेच काय असं कवा तर काय मिळलं तर घालायचं, जत्रा माहीत बक्का.
हां हां, काय पेंड वेंड वय? हां हां हां, बरं बरं बरं,
त्यातनं काय ह्याला कवा लागतंय कवा संपलेलं असतंय.
ठीक.
दुसरं काय, आपण शेतकऱ्याचं कधी नसायचं कधी असायचं.
नमस्कार काका, कुठून आला?
सांगोल तालुक्यात ना.
सांगोल तालुक्यात आला. बरं, ही काय काय घेऊन आला?
गाव महिम.
दोन्ही जोडी तुमचीच आहे?
हा जोडी आमची आहे.
बरं, कुठली जात आहे यांची?
खिलार.
खिलार जात आहे. कोणते खिलार? धनगर खिलार, कोसा खिलार, काय कोसा आहे?
कोसा.
बरं बरं. काय सांगितली जोडीची?
जोडीची 1,60,000.
1,60,000. मग काय मागणी कुठेपर्यंत झाली?
मागणी 1,10,000 पर्यंत 15 पर्यंत झाली.
बरं बरं बरं. मग काय बैठकीला बसल्यावर कमी जास्त?
आहे त्याच्यावर परत काय
हां, काय अपेक्षा आहे मग?
अपेक्षा 6.5 म्हणजे घेऊन टाका.
काय शेती कामात लावलेली?
काय शेती कामात आहे ती?
शेती कामातलेच आहेत का असे ब्रीडसाठी काय पडलेले नाही?
काय नाही शेती कामात.
बरं बरं बरं. किती महिन्याचे ती, किती वर्षाचे आहेत?
ही मी आणून झालं की 7, 8, 9 महिने झाले.
बरं, तुम्ही शेतकरी का व्यापारी?
शेतकरी, व्यापारी नाही.
शेतकरी. हां हां. बरं, किती वर्षाची किती आहे ती?
1.5 वर्षाची. ते दात लावले काय?
हा, दात लावले.
2.5 वर्ष.
2.5 वर्षाची.
2.5 वर्षाची आहे ती.
2.5 वर्ष.
मग दिली तर दोन्ही द्यायची का जोडातच द्यायची का?
हा, जोडा द्यायचा.
बरं, एक एक नाही.
ठीक आहे.
बरं बरं. काय बट्टा बिट्टा किंवा काय आजारी बिजारी?
काय नाही, काय नाही, तसलं नाही.
तब्येत चांगली.
चांगलं.
काय खायला घालताय घरात?
काय मुरगाच घालतो, मकवान, ऊस.
बरं. बरं, मग शर्यतीला वगैरे काय लावलेलं?
शर्यतीला नाही हो, आवताची.
आवताचे पहिले. बरं, मग काय सगळी तब्येत वगैरे यांची सगळी चांगले?
चांगली.
हां हां. हे काय यांच्याकडनं कामधंदा आजपर्यंत काय करून घेतला?
काय वैरण काडी आणायची इकडं तिकडं शेतीत, कमी जास्त ट्रॅक्टर आहे आता घरी.
पेरायचं, नांगरायचं, काय सगळं.
हां, सगळं चालतंय.
बरं बरं. नमस्कार काका, कुठलं गाव?
नमस्कार. गाव कवठेमहांकाळ, तालुका आगळगाव.
बरं बरं बरं. काय काय घेऊन आला आज इथं पण?
इथं 4 बैल घेऊन आली.
बरं, ही कुठल्या जातीचं आहे?
कुठला खिलार कोसा, कोशा जातीचं, खिलार कोसा.
खिलार कोसा आहे.
हां, ही महिन्याचा 2 वर्षाचा आहे.
किती महिन्याचा आहे? 2 वर्षाचा आहे.
हां,
बरं बरं बरं. काय कुठल्या कामासाठी वापरता याला?
शेती कामासाठी सगळ्या वाटतो, गाडीसाठी, नांगरायसाठी, पेरायसाठी, सगळ्यासाठी.
बरं, काय बट्टा बिट्टा आजारी?
बट्टा बिट्टा बिलकुल नाही, आजारी नाही.
मग घरचे आहेत का हे कुठले घेतलेले आहेत?
हे बैल घेतला होता करगणीतनं मी 45,000 रुपयाला, आज 70,000 रुपयाला मागते ती.
बरं, मग सत्य. मग काय तुम्ही काय सांगितली किंमत?
आम्ही सांगितले 95,000 रुपये.
काय अपेक्षा आहे मग?
अपेक्षा आहे आणि एक 10,000 रुपये आलं तर द्यायची.
बरं बरं. 10,000 रुपयाला तर द्यायचे.
हां,
मग जोडी द्यायची का एक एक दिला, एक एक दिला तरी तर?
जोडी नाही, एक एक पलीकडला दिलेला, एक ही बाकी आहे.
अच्छा, एकाची विक्री झाली आहे,
एकाची विक्री झाल्या 55,000.
एकाची बाकी आहे.
हां, काल आलो तू 3:30-4 वाजता इथं पोचलो.
बरं बरं. कधी आला होता यात्रेत? बरं, मग काय आजारी बिजारी नाहीत? निकोप आहेत एकदम?
आजारी नाही, काय नाही, एकदम निकोप आहे.
शेती कामासाठी वापरायचे?
शेती कामासाठी वापर.
घरी बी शेतीच केलेली आहे, शर्यतीला काय वापरले नाहीत कधी?
शेतीच शर्तीला असं बारक्या गाड्यामध्ये पळवलंय पळाय.
बरं, काय अपेक्षा आहे शेवट?
शेवट 80,000 रुपये आलं तर ही खोंड द्यायचं आहे.
बरं. नमस्कार काका, कुठून आला?
पांडेगावून आलोय.
पांडेगाव. बरं, काय काय घेऊन आला आज?
काय बैल एक दोन आणले आहेत, किती पलीकडचं आहे अलीकडचं आहे.
अच्छा, ही दोन्ही तुमचीच आहेत.
हा, आमची जाईल.
बरं बरं, काय सांगितली किंमत?
त्याची किंमत 1.25 लाख सांगतोय.
1.25 लाख. कुठल्या जातीचा आहे?
तो खिलार आहे एकदम. पहिलं ते देशीमध्ये बघा, ते खिलार जातीमध्ये.
हां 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 हां, देशी खिलार आहे.
हा, देशी खिलार आहे.
म्हणजे खिलारचे लय जाते त्या, धनगरी खिलार आहे, कोशे खिलार आहे, देशी खिलार आहे.
हा, लय जाते त्या.
तुमचं देशी खिलार आहे.
हा, देशी खिलार आहे.
तर काय हे मग वळूसाठी ठेवलेलं आहे, रत्नासाठी ठेवलं?
हा, हे होळीसाठी आहे.
बरं बरं बरं, शेती काम याच्याकडनं काय नाही.
हा, शेती कामासाठी सुद्धा वापरतोय आम्ही.
बरं, मग ह्याचं हे वशिंड एवढं मोठं कसं काय कुठल्या जनावराचं दिसलं नाही?
अहो तसं सांभाळा हो त्याला, त्याला खाना सुद्धा त्या मापाचा.
अच्छा, हे सांभाळणं नव्हतं, हे जातीचा काय संबंध नाही त्याचा,
हा, जातीपेक्षा खाना सांभाळण्याला फरक आहे हो.
सांभाळण्याचा फरक आहे.
हा,
बरं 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 बरं, काय काय सांगितली किंमत त्याची?
त्याची किंमत 1.25 लाख सांगतो.
1.25 लाख. काय मागणी काय झाली?
मागणी मागते तर 70, 75, 80 पर्यंत मागते.
हां हां, काय काय अपेक्षा काय आहे
अपेक्षा आम्ही लाखाच्या वरनं आलं तर द्यावं.
लाखाच्या वरनं? काय आजार बिजार काय काय खाणं असतं याचा?
हे काय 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 नाही, त्याला खाणं आम्ही काट्याचं भरलं, शेंगपेंड,
हम्म, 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 हम्म. बर बर, हे खरसुंडीच्या बाजारात कधीपासून येत आहे?
परत त्याबरोबर आट्टा हेच वापरतो आम्ही. वर्षाला असतोयच.
वर्षाला.
हा, आणि खोंड असतेच ना ऐकायला.
मग काय स्वभावानं काय तापट आहे, कुणी धरू शकतंय का कसं काय मारतंय
नाही आहे तसं, म्हणजे आता जत्रात आल्यामुळे जरा माणसाला हे करतोय.
बुजतंय?
हा, घरी काय नाही, घरी बायका माणसं, हा, बायका माणसं घरी काय, हा
हां, बाया माणसं पोरं बाळा धरू शकते, म्हणजे बिंदास राहू शकते.
हा बिनधास्त राहू शकतोय, काय अडचण
बरं बरं, मग या खरसुंडी बाजाराविषयी काय सांगचाल तुम्ही? आता एवढ्या वर्ष झाले येत आहे बा, ह्या वर्षी कसं म्हणजे दर काय जास्त आहे, कमी आहे का कसं आहे?
हो नाही, तसे बरं आहे तर.
हम्म,
आणि ह्या बैलाची जी पैदास झाल्या त्या वासराला मार्केट एवढं आहे आणि एवढी खिल्लारमध्ये आणि भुजारमध्ये निघते, त्याच्यामुळं कोणवाल्याने जे ह्या बैलाचे खोंड लय दर काढून चांगल्या दरात नेली.
हम्म, हम्म. बर, हां हां, बर, पुण्याला गेलाय मला यांचा.
पुण्याला माल भरपूर जातोय. आता आता सध्या घरात खोंड आहे त्याची, 3-4 खोंड आहेत.
हम्म, हम्म, हां हां हां, म्हणजे तुमच्या घरचाच आहे ह्यो?
हा, घरचाच आहे.
बर बर बर, ठीक.
त्यामुळं ह्या एवढं खिलारमध्ये आहे, त्यामुळं ह्याला मार्केट ह्या वासराशनला पुजार पहिल्यापासून म्हणजे आमचा वंश खानदानी व्यवसाय.
हम्म. मग तुम्हालाही पहिल्यापासूनच आवड आहे, खानदानी व्यवसाय? बर बर बर.